नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला कोणकोणत्या घटकांचा वापर या फवारणीमध्ये करायचा आहे, जेणेकरून करपा, थ्रिप्स, पिवळेपणा आणि कांद्याची मान हे जाड होण्यासाठी आपल्याला कोणकोणती उपाययोजना आपल्याला कांदा पिकामध्ये करणे गरजेचे आहे, याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. कारण शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये कांदा पिकामध्ये आपल्याला थ्रिप्स, पांढरी माशी आणि रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला हा पाहायला मिळतो. या किडीचा जर आपल्या कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झाला तर निश्चितच पानाचा रस त्या ठिकाणी शोषला जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या कांदा पिकाचे पात हे लालसर पडणे किंवा कांदा पिकाची पात हे पिवळसर पडणे आणि करपल्यासारखे होणे यासारखे लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला कांदा पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये वापर करत असताना आपण सिजेंटा कंपनीचे अलिका या कीटकनाशकाचा वापर नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपण 10 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण कांदा पिकामध्ये फवारणी करू शकतो. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या सिजेंटा कंपनीच्या अलिका या कीटकनाशकाचा कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण FMC कंपनीचे मार्शल यासुद्धा कीटकनाशकाचा रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण करण्यासाठी वापर कांदा पिकामध्ये करू शकता. याच्यामध्ये वापर करत असताना आपण 30 ते 35 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण कांदा पिकामध्ये फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये आपल्याला दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकामध्ये सकाळचे धुई धुकं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा झालेला पाहायला मिळू शकतो. तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जर आपल्या कांदा पिकामध्ये झाला तर त्यामुळे सुद्धा आपले कांदा पीक हे पिवळे पडलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. तर वापर करत असताना आपण अदामा कंपनीचे कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर आपल्या कांदा पिकामध्ये करू शकता. याचा वापर करत असताना आपण 20 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण BSF कंपनीचे मेरिऑन यासुद्धा बुरशीनाशकाचा जबरदस्त रिझल्ट आपल्या शेतकरी मित्रांना आलेला आहे. तर याचासुद्धा वापर आपण कांदा पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर प्रादुर्भाव थांबवण्यासाठी करू शकता. याचा वापर करत असताना आपण 8 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल या कंपनी वापर आपण कांदा या पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर 100% नियंत्रण करण्यासाठी वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनोझॉल हा घटक प्रामुख्याने क्रिस्टल या कंपनीच्या टिल्ट या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. त्याचा वापर करत असताना आपण 15 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन कांदा पिकामध्ये फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्याला कांदा या पिकामध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा या पिकाचे वजन आणि आकार आणि कांद्याची मान हे जाड होण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे ॲमिनो बेस असलेले टॉनिक या कांदा पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियन या टॉनिकचा वापर नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपण 30 ते 35 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण PI कंपनीचे बायोविटा यॉक्स यासुद्धा टॉनिकचा आपल्याला कांदा या पिकामध्ये कांद्याची मान, पिकाचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी वापर नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपण 35 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 2 ते 3 घटक जर आपण कांदा पिकाच्या तिसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो.